कौटुंबिकदृष्ट्या खूप समस्या निर्माण झालेल्या आहेत. कुटुंबामध्ये आजारपण निर्माण होणं, असाध्य आजार निर्माण होणं, कार्यकारण भाव न कळणं, म्हणून आपल्या कुटुंबावर कुठल्याही वैद्यकीय बाबीत आपण कमी पड पडू नये म्हणून आरोग्यनिहाय तथा आरोग्यधन संपदानिहाय आपण त्या विचारापर्यंत पोचण्याची जरूर आहे. उदाहरणार्थ समजा काही लोकांना डोळ्याचे आजार निर्माण झाले, डोळा हा आपण विभाग पुढे आणू. इथे आता डोळ्याची औषधं टाकतायत. वृक्षवल्लरी आम्हा सोयरेबा वंचरी, इतका सोपा एक डोळ्याचा दवा प्राप्त झालेला आहे आणि ते संबंधित प्रतिनिधी डोळ्यात टाकताय की जो दवा तुमच्या प्रत्येक गावामध्ये आहे, पण तुझे आहे तुझपाशी, जागा चुकलाशी, स्वतःजवळ ठेवल्यामुळे इतरांपर्यंत या गोष्टी पोचल्या नाहीत. आपली ही जी बाबळीची झाडं आहे, काटेरी बाबळी, तिचा पाला आपण जर जरा दळून घेतला मिक्सरमध्ये किंवा दगडाच्या खलबत्त्यामध्ये आणि तो वस्त्रगाळ करून रोजीला मात्र तो ताजा वापरावा, शेळा वापरू नये, कारण बाबळीची झाडं कमी नाहीत, प्रत्येक गावोगावी ती आहेत. आणि दोन तीन ड्रॉप जर आपण दिवसभरात दोनदा तीनदा त्या बाभळीच्या पाल्याचा रस टाकला तर डोळ्यात डोळ्याचे जे बहात्तर विकार आहेत, अगदी डोळ्याचा कर्करोगापर्यंत सारे आजार त्यानं बरे होतात. म्हणजे इथे बसणाऱ्या आलेल्या भाविकांना असा एकही भाविक नाही की त्याला बाभळीचं झाड माहीत नाही. कृपया ज्यांना माहीत नसेल बाभळीचं झाड त्यांनी हात उंच करावा. माहीत आहे, हात कोणाचा वर नव्हता. तर म्हणजे इतकं सोपं आहे की डोळ्याचे जे सगळे विकार आहेत, डोळ्याला येणारे वेगवेगळे आजार आहेत, त्या सर्व आजाराचं निरसन लवकरात लवकर या बाभळीच्या पाल्याच्या रसानं केलं जातं. दात भक्कम करायचे असतील, जुने लोक बाभळीच्या काडीनं दात घासायचे, ते वेडे नव्हते. आपल्या आयुर्वेद ग्रंथामध्ये बाबळीला शेंगा येतात, त्याचा जो गर आहे टूथपेस्ट सारखा, त्यानं जर दात घासले काही तासामध्ये ते दात पक्के होतात. इथे आमचे दातांचे डॉक्टर आलेले आहेत, त्यांनी उभं राहावं.